हे हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज ना नारळाच्या झाडांची छाटणी केली, म्हणजे नको असलेले जे काही पानं वगैरे आहेत ना ते फेकली आणि नारळसुद्धा झालेली होती काढण्यासाठी. आणि महाशिवरात्र आलेली होती तर शेजाऱ्यांना सगळ्यांनाच नारळ हवी होती. तर छानपैकी ही नारळ निघतात. माझ्या गार्डनमध्ये एक झाड आहे नारळाचं, खूप सुंदर आहे ते झाड, अगदी मोठ्याच्या मोठा असा गोटा नारळ आहे. तर नारळ सोलताना मी हे सोलणी यंत्र वापरते, अगदी 2 सेकंदात नारळ सोलून होतात. तर मला नेहमी प्रश्न विचारला जातो की तू एवढ्या नारळांचं करतेस काय, तर त्यांच्यासाठी हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर आहे की मी माझ्या गार्डनमधल्या नारळांचं करते काय. तर सगळ्यात आधी तर मी ज्यांना हा नारळ हवे असतील ना पूजेसाठी वगैरे कशासाठी, तर त्यांना ते देते आणि ते त्याचे मला पैसेसुद्धा देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कोकणात राहते, तर कोकणातल्या लोकांना ओल्या खोबऱ्याशिवाय घशातून खाली घास उतरत नाही. मच्छी, चिकन, मटन, व्हेज सगळ्या याच्यात ते ओलं नारळ घालतात म्हणजे घालतात. तर हे नारळ मला घरातसुद्धा यूज होतात. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर या नारळाचा एक भन्नाट उपाय मी सांगणार आहे. तर उन्हाळा सुरू झाला ना सगळ्यांना नारळ पाणी प्यायची तर गरज वाटतेच वाटतेच, त्याहीपेक्षा एकदम स्पेशल म्हणजे पूर्ण कोकणात फेमस असलेला नारळाच्या दुधापासून बनवलेला जाणारा पदार्थ तो म्हणजे सोलकढी. तर सोलकढी घरामध्ये प्रचंड आवडते माझ्या घरामध्ये. आणि आता उन्हाळा सुरू झाला की काहीतरी थंड प्यावं असं वाटत असतं. तर बाहेरून प्रिझर्वेटिव्ह सगळे काही ज्यूस आणण्यापेक्षा आपण घरातच निसर्गाने इतकी छान देणगी दिली आहे, तर त्याचा यूज करायला हवा, त्याचा वापर करायला हवा. तर त्यासाठी मी बनवते सोलकढी. तर एकदा सोलकढी बनवून ठेवली ना तर ती 2 ते 3 दिवस सहज टिकते फ्रीजमध्ये. तर एक नारळ पुरेसा आहे. तर बघा अगदी गोटाच्या गोटा नारळ आहे. तर नारळ घेताना ना तुम्हाला असं छान असं खळखळून वाजवून घ्यायचं आहे आणि खूप पाणी असलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. तर बघा नारळ छान मी साफ करून घेतलेला आहे. इथे कोकम घेतलेले आहेत, 20 ते 25 कोकम घेतलेले आहेत आणि अगदी ताजे फ्रेश कोकम आहेत. तर फ्रेश कोकम कसे ओळखायचे, तर लगेच त्याच्या हातांना पाणी असं हे लागतं, ओलसर लागतात. तर हे अगदी ताजे फ्रेश कोकम आहेत, जे मी आमच्या लोकल मार्केटमध्ये मिळतात तिथून घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला खूप छान असं सोलकढी बनवायची असेल ना तर ते सगळे काही तुमच्या नारळावर डिपेंड आहे, तुम्ही कुठलं नारळ घेतात ते. तर नारळ घेताना ना असं कोवळं नारळ घ्यायचं, म्हणजे एकदम पण जाड झाल्याचं नारळ घ्यायचं नाही, त्याचं दूध फार कमी निघतं. असं पातळ सालीचं नारळ घ्यायचं. तर ते कसं ओळखायचं, तर एकदम असं नारळ खळखळून पाणी वाजायला हवं, ते नारळ तुम्ही घ्या, म्हणजे त्यात भरपूर दूध असतं.
तर आता हे जे नारळ आहे ना ते मी थोडे थोडे बारीक त्याचे तुकडे करून घेते, कारण की मिक्सरला फिरवायचे आहेत. तर बघा एवढंच नारळ घेतलेलं आहे मी आणि खोबरं झालेलं आहे याचं खरं तर आता. तर हा खोबरं मिक्सरमध्ये घालते आणि पाणी टाकून टाकून याचं छान असं पातळ दूध काढून घेणार आहे. तर त्याआधी फ्लेवरसाठी थोडंसं आलं घेतलेलं आहे, 3 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या, थोडासा ओवा आणि घेतलेला आहे जिरा. तर काही लोक ना सोलकढीमध्ये लसूण आणि ओवा घालत नाही, पण मी घातलेला आहे कारण की खूप छान टेस्ट येते. आणि आलं जास्त घातलेलं आहे लसणापेक्षा. ओव्याने सुद्धा छान पचन संस्था वाढते, जिऱ्याने सुद्धा छान अशी शांतता मिळते शरीराला, त्यामुळे जिरं थोडंसं जास्त घेतलेलं आहे. ओवा आणि लसूण घेणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घ्या. तर मी एक फेरा फिरून घेतलेला आहे, पाणी टाकून थोडंसं दूध काढून घेतलेलं आहे. जर तुमचं नारळ जर जून असेल ना तर तुम्ही पाणी ना कोमट पाण्याचा वापर करा, म्हणजे छान असं दूध बाहेर येईल पटकन. तर आता हे गाळून घेते. तर तुम्ही चाळणी घेऊ शकतात किंवा कपड्यामध्ये सुद्धा गाळून घेऊ शकता. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे, अगदी बारीक चाळणी आहे ही. तर आता हा पूर्ण दूध खाली उतरल्यानंतर वरचा जो चोथा आहे ना तो पुन्हा घ्यायचा आहे आणि पुन्हा फिरवायचा आहे. तर असं जास्तीत जास्त 3 वेळा करायचं आहे, म्हणजे याचं संपूर्ण दूध छान असं नारळातलं संपूर्ण दूध बाहेर पडतं. आणि शेवटी जो चोथा राहतो ना तो काहीच उपयोगाचा नाही आहे, तो फेकून दिला तरी काही हरकत नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल की यात दूध आहे तर तुम्ही तो इतर भाज्यांना वापरला तरी चालेल. तर बघा आता जो आणखी जे ओरलं नारळ आहे ना ते सुद्धा मी टाकून घेतलेलं आहे आणि आता सगळंच काही फिरवून घेणार आहे पाणी घालून. पाणी घालून दूध काढण्याची प्रोसेस मी जवळजवळ 3 वेळा केली आणि तिसऱ्यांदाच छान असं पूर्ण चोथा शिल्लक राहिलेला, त्यामुळे दूध बिलकुलच नव्हतं. तर तुम्हाला जर आणखी वाटत असेल की तुमच्या नारळामध्ये आणखी दूध आहे तर तुम्ही आणखी दूध काढून घेऊ शकतात, पण आता मला तर असं वाटतं की हे भरपूर झाले. तर एक एकदा मी फिरवून घेते, हा दुसरा टर्न आहे, तर आणखी एकदा फिरवून घेते. उन्हाळ्यामध्ये शरीराला छान हायड्रेटेड ठेवण्यासाठी सोलकढी हे उत्तम एनर्जी ड्रिंक आहे. शरीरातील उष्णता, पित्त शमवण्याची क्षमता सोलकढीमध्ये असते, त्यामुळे जेवणानंतर सोलकढीचा आनंद घेणं अतिशय भारी वाटतं. आणि नॉनव्हेज पदार्थ आपण जेव्हा खातो, जेव्हा काही पदार्थ असे असतात जे पचनाला जड असतात, काही लोकं कोकणात फिरायला येतात तेव्हा अचानक त्यांचा आहार बदलतो आणि त्यांना जड जेवण पचायला जरा वेळ लागतो, काहींना त्राससुद्धा होतो. अशा वेळी सोलकढी अतिशय फायदेशीर ठरते. आणि तुम्हाला माहिती का की सोलकढी पिल्याने आपली स्किन खूप छान होते, कारण की नारळ आणि कोकममध्ये भरपूर सारे अँटीऑक्सिडंट असतात जे आपल्या त्वचेला उजळ बनवण्याचं काम करत असतात. तर बघा आता हा जो झालेला आहे ना हा तिसरा फेरा होता आणि आता मला नाही वाटत की यामध्ये दूध असेल, तर मी आता हे बाजूला काढते आणि आता पुढची प्रोसेस करते. तर कोकणातले सोलं म्हणजे आमसूल आणि याला कोकमसुद्धा बोललं जातं. इतर ठिकाणी सगळीकडेच आमसूल बोललं जातं, पण कोकणमध्ये याला सोलं किंवा कोकम असं बोललं जातं. तर तुम्हाला ना हे कोकम खाण्याची एक मज्जा सांगते. सोलकढीमध्ये किंवा इतर जेवणामध्ये आपण जर कोकम खाल्ले ना तर आपल्या शरीरावर, मनावर जो काही त्रास असतो ना तो संपूर्ण निघून जातो. कोकम आहे ना मेंदूच्या कार्याला अक्षरशः खूप चालना देण्यास मदत करतं आणि एकदम असं एनर्जेटिक वाटतं सोलकढी प्यायल्यानंतर. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि हा अनुभव घेऊन पहा. तर आता जे सोलं आहेत ना मी ते छान असे कुस्करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा गाळून घेतलेले आहेत. तर मला जसं जसं वाटेल आंबट तसं तसं मी टाकत जाईन, कारण की टेस्ट घेऊन पाहीन, खूपच आंबट नाही करणार आणि अगदीच फिकं पण नाही करणार. जसं जसं गरज वाटली तसं तसं घालायची आहे. तर कोकमचं आगळसुद्धा मिळतं, म्हणजे कोकमचं ऑलरेडी ज्यूस बनवलेला असतो, त्याला आगळ बोलतात. तर आगळ जर तुम्हाला मिळालं तर तोसुद्धा तुम्ही घेऊ शकतात, नाहीतर कोकम तर आपल्याकडे इझिली अवेलेबल असतंच असतं. तर बघा इतकं छान असं हे सगळं काही कोकम झालेलं आहे आणि तुम्ही कलर पहा किती भारी आलेला आहे तो. तर आजकाल मार्केटमध्ये ना सोलकढीसुद्धा मिळते पॅकेटमध्ये आणि नारळाचं दूधसुद्धा मिळतं पॅकेटमध्ये. पण हे पॅकेटवाला खाण्यापेक्षा तुम्ही एक नारळ आणा आणि अशा 5-7 कोकमने अगदी मस्त फ्रेश असं सोलकढी बनवा आणि मस्तपैकी आनंद घ्या. खूप अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे मी, तर थोडंसं घातलेलं आहे, नंतर हवं तर लागेल तर घालेन. आणि थोडंसं ना काळं मीठसुद्धा घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मार्केटमध्ये किंवा तुम्ही बाहेर कुठे सोलकढी पाहिली तर ते खूप गुलाबी गुलाबी दिसते. तर त्याचं कारण असं की त्यांनी त्यामध्ये बीटचा ज्यूससुद्धा घातलेला असतो, ज्याने त्याला कलर पिंक येतो. चव तर काही लागत नाही बीटची, बीटला तशी खास अशी काही चव नसते, पण कलरसाठी मात्र ते बीट घालतात. तर मी इथं काही कलर घातलेला नाही आहे, मी जे काही ओरिजिनल आहे तेच मी बनवलेलं आहे. तर कलर आपल्याला महत्त्वाचा नाही आहे, आपल्याला त्याची टेस्ट महत्त्वाची आहे. तर छानपैकी हे सोलकढी रेडी आहे. तर यामध्ये घातलेली आहे फ्रेश अशी कोथिंबीर आणि बास भरपूर सारे antioxidant, dietary fibres, magnesium, vitamin C, potassium इत्यादी सारे घटक असलेले हे ओले नारळाचं आणि कोकमचं सरबत म्हणजे सोलकढी तयार आहे. भरपूर सारे फायदे आहे याचे. ह्यामध्ये ना व्हिटॅमिन सी, खर्जिने, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. या घटकांमुळे ना अतिशय मसालेदार पदार्थ, जास्त जड हेवी जेवण, मांसाहार असं जर आपण जेवण जेवलो आणि ते आपल्याला पचायला जड वाटत असेल ना, तर हे सगळे घटक असलेल्या ही सोलकढी ते पचवण्यास मदत करते. अतिशय भारी लागते ही सोलकढी. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. एका नारळामध्ये भरपूर तयार होते आणि ही 2 दिवस तरी तुम्ही फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकतात. छानपैकी पॅक डब्यामध्ये भरून ठेवायची. कोथिंबीर घालायची नाही, कोथिंबीर जेव्हा आपल्याला पिणार असेल ना आपण तेव्हाच कोथिंबीर घालायची आहे. आणि बास अशी ही छानपैकी कोथिंबीर घातलेली सोलकढी एन्जॉय करायची आहे. जेवणानंतर तुम्ही कशासोबतही खा, नॉनव्हेज व्हेजसोबत कशासोबतही खा, म्हणजे प्या, तर ते छानच लागतात. तर अशी ही सोलकढी रेडी आहे. तर आजचा व्हिडिओसुद्धा संपलेला आहे. तर बास, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनलासुद्धा नक्की क्लिक करा. आणि हा व्हिडिओ जर कोणासाठी महत्त्वाचा असेल तर त्यांच्यापर्यंत शेअर करून हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. उन्हाळा येतोय, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची सुद्धा काळजी घ्या. छान घरात बनवलेले पदार्थ खा आणि मस्तपैकी उन्हाळा एन्जॉय करा. Thank you, bye bye.